त्या काळी भारताबाहेर जाऊन प्रथम रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडे गाणारे पहिले क्रांतिकारक अण्णाभाऊ साठे होते.
तुमचं नशीब चांगलं आहे की भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळ बारामती तालुका यांच्या वतीने आयोजित तुम्हाला पहिलीमध्ये, दुसरी, तिसरी, चौथीचं प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि त्यात परत
निंबाळकर नंबर एक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळ बारामती तालुका यांच्या वतीने आयोजित केलेली वक्तृत्व स्पर्धा आणि त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नंबर आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बक्षीस वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी वडगाव निंबाळकर गावचे कर्तव्यदक्ष सरपंच आदरणीय श्री सुनील दादा ढोले या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर वडगाव निंबाळकरचे माजी सरपंच व कर्तव्यदक्ष असे ग्रामपंचायतीचे सदस्य आदरणीय श्री संजयजी साळवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय असे बारामती तालुका भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळचे अध्यक्ष श्री सुनील नारायण माने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी अनेक नवीन उपक्रम राबवण्याचं ज्यांनी धाडस दाखवलं असे आमचे मित्र मार्गदर्शक असलेले आदरणीय निलेशजी साळवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी वडगाव निंबाळकर गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमातून नेले असे पुणे जिल्हा पत्रकार पत्रकार संघाचे सरचिटणीस आदरणीय सुनील जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. वास्तविक पाहता महापुरुषांनी या महाराष्ट्राला घडवलं, त्याच्यामध्ये अनेक महापुरुषांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. नवे नवे तर त्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलनं केली, सहकार चळवळ असेल त्याच्यामध्ये आदराने नाव घेतलं जातं ते आदरणीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सांस्कृतिक वारसा, यांचा साहित्यिकांचा वारसा, यांच्या लेखनाचा वारसा, यांच्या कादंबरीचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यावेळेस केलं. म्हणून तर आपला महाराष्ट्र या ठिकाणी घडतो आहे. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त हा बक्षीस वाटपाचा कार्यक्रम आहे.
वास्तविक पाहता हा कार्यक्रम आपल्याला काल घ्यायचा होता, परंतु आपल्या शाळेतील दोन विद्यार्थी आणि त्यांच्या घरामध्ये थोडंसं आपल्याला दुःखाचा प्रसंग ओढवल्यामुळे आपण हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात घेणार नाही, फक्त बक्षीस वाटप या ठिकाणी घेणार आहोत. तर मी प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेल्या आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की हा कार्यक्रम काल विद्यार्थ्यांनीच घेतला, म्हणजे आज अध्यक्ष आपण सरपंच साहेबांना केलंय, प्रमुख पाहुणे सुनीलजी असतील, हे असतील, पण मुलांनीच मुलांच्यातलंच अध्यक्ष झाला, मुलांच्यातलाच प्रमुख पाहुणे झाले, त्यांनी सूत्रसंचालन केलं. गवळी सर निवांत तिथं खुर्चीवर टाकून बसून उभे होते. हा एक नवीन उपक्रम बालसभा, म्हणजे ते मुलंच अध्यक्ष, मुलंच प्रमुख पाहुणे, मुलांनी सगळं केलं, आभार बी त्यांनीच मानलं. असा वेगळा उपक्रम आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त घेतला. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आर्यन सुभाष खोमने यास या ठिकाणी वडगाव निंबाळकरचे सरपंच आदरणीय सुनीलदादा ढोले यांनी बक्षीस द्यावा अशी त्यांना विनंती करतो. यानंतर या ठिकाणी दुसरा द्वितीय क्रमांक आलेला आहे आर सलमान आतार, सॉरी श्रीनिवास स्वप्नील शिंदे याचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. या क्रमांक आलेला आहे अर्श सलमान आतार, अर्श सलमान आतार या या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी आदरणीय संजयजी साळवे यांना विनंती करतो की आपण बक्षीस वितरण करायचं आहे. यानंतर काही उत्तेजनार्थ बक्षीस आलेलं आहे स्वराज मंगेश महामुनी. स्वराज आलाय का? चला या. यानंतर प्रथमेश गाडवे याचा उत्तेजनार्थ क्रमांक आलेला आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका आगम मॅडम यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस वितरण द्यायचं आहे. यास या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी घुले मॅडम ज्यांनी हा कार्यक्रम संपन्न केला किंवा कार्यक्रमाची तयारी करून घेतली, अतिशय वेगळा उपक्रम त्यांनी राबवला, अशा आमच्या शोभना घुले मॅडम यांना विनंती करतो की अवधूत विकास मतकर याचा आपण बक्षीस द्यायचं आहे. ओके.
कार्यक्रमाचे मार्गदर्शक राहिलेले आमचे मित्र निलेशजी साळवे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावं.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे, शिक्षणाचा पाया रवणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, तसेच भारत भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आज आपण ज्या महापुरुषांची जयंती साजरी करत आहोत ते लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या युगपुरुषांना त्रिवार वंदन करून, तसेच व्यासपीठावरील मान्यवर वडगावचे सरपंच आदरणीय सुनीलदादा डोले, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनीलजी माने, भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडलचे अध्यक्ष, तसेच आमचे सहकारी संजय साळवे ग्रामपंचायत सदस्य, आमचे मित्र राकेश पवार, तसेच श-, प्रशालेच्या मुख्याध्यापिका आगम मॅडम व शिक्षक वृंद. हा उपक्रम घेण्याचं एकच कारण होतं की प्रत्येक महापुरुषाला आपण जातीत विभागलेला आहे. आज कोणत्याही महापुरुषाची जयंती झाली तर त्याच फक्त जातीच्या माणसांनी ते जयंती साजरी करायची. एक आगळा वेगळा उपक्रम सुचला. महापुरुषांना हे कुठल्याही महापुरुषांनी योगदान करताना कोणतीही जात, धर्म, पंथ पाहिला नाही. त्यांनी पाहिलं ते लोकांवर होणारे अन्याय आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक क्रांतिकारी असा प-, प्रत्येकाने लढा दिलेला आहे त्या ज्याच्या त्याच्या त्यांनी त्यांच्या काळात. त्यामुळं ह्या महापुरुषांनी आपल्याला घडवलं. त्यांचे आचार विचार हे आपण जातीत मर्यादित न ठेवता हे पूर्ण समाजाने, पूर्ण जातीने, पूर्ण भारताने घेतलं पाहिजेत, एवढं आहे. थोडक्यात सांगायचे म्हणले तर अण्णाभाऊ साठे हे फक्त दीड दिवस शाळेत गेलेले. ते दीड दिवस शाळेत जातानाही त्यांनी अखंड असे साहित्य, आज साहित्यरत्न त्यांना म्हटले जाते. साहित्याची सुरुवात, अं, प्रथम त्यांच्यापासून सुरुवात होते. आज त्यांनी क-, कादंबऱ्या, बऱ्याच कादंबऱ्या लिहिल्या आहेत. कथा, नाटके, अं, लोकनाट्यही त्यांचे आहेत आणि ते गाजलेले आहेत. भारताबाहेर त्या काळी भारताबाहेर जाऊन प्रथम रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडे गाणारे पहिले क्रांतिकारक, अं, अण्णाभाऊ साठे होते. अशा या महामानवाला वंदन करतो व दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
अतिशय चांगल्या प्रकारचं मनोगत या ठिकाणी निलेशजी साळवे यांनी व्यक्त केलेलं आहे. यानंतर आपल्या वडगाव निंबाळकरचे कर्तव्यदक्ष आदरणीय सरपंच साहेब सुनीलदादा ढोले हे आपल्या समोर या ठिकाणी मनोगत व्यक्त करीत आहेत.
ती मानली जाते आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी असते. हा योग खरं तर वर्षातून एकदाच येत असतो. एका एका स्वातंत्र्य सैनिकाची जयंती आणि एका स्वातंत्र्य सैनिकाची पुण्यतिथी, तर तो आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि या निमित्ताने ज्यांची नुकतीच आपल्या तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाली ते आपले गावचे भाजपचे सुनील माने यांनी एक वेगळा उपक्रम आपल्या गावामध्ये सुरू केला की मुलांना आपण वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांना वक्तृत्व करण्यासाठी म्हणून एक पुढं येऊन त्यांना एक पुढं चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी हे एक चांगलं योगदान एका साहित्यरत्नाच्या जयंतीनिमित्त सुरू केलं. खरोखरच त्या निमित्ताने अण्णा एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने हा घेतला गेला. याच्यामध्ये प्रमुख या देखील यावर्षीच मला वाटतं वडगावमध्ये या हायस मराठी शाळेमध्ये त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी देखील हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीने मुलांच्याकडून करून घेतला, त्याबद्दल त्यांचे नेहमीच गवळी सर यामध्ये प्र पुढाकार घेत असतात त्यांचे देखील, आणि आपल्या आगमताई असतील मुख्याध्यापिका आणि बोडरेताई, या सगळ्यांचं मुलांच्यावरती एक लक्ष चांगलं आहे आणि नवीन पिढीसाठी त्यांचं योगदान देखील चांगलं आहे. ग्रामपंचायतच्या वतीने त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि ही येणारी नवीन पिढी आपण चांगली घडवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
या शाळेसाठी योगदान बरंच काय आहे. आदरणीय दादा सरपंच झाल्यापासून आपल्या शाळेचं नावरूप नावारूपाला आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक प्रकारच्या सोयीसुविधा त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्या शाळेला दिलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचं शाळेच्या वतीने, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि आभार मानण्यासाठी आदरणीय बोडरे मॅडम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार मानतो.
चुकून आमचे जे पत्रकार सुनील जाधव यांचे नाव राहिले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
मी सरांना या ठिकाणी एक रिक्वेस्ट करतो की आपल्याला ही जी शाळा आहे ही गेली जवळजवळ शंभर वर्ष होऊन गेलेत.
ही शाळा जीर्ण होत चाललेली, तर आपण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे आणि नवीन शाळा उभा उभारण्याकरता प्रस्ताव देऊ आणि मुलांना पुढं खेळायला देखील ग्राउंड होईल, हे आपला उद्देश आहे. तरी नवीन शाळेसाठी प्रस्ताव आपण या ठिकाणी देऊ एवढी विनंती करतो आणि थांबतो.
आज आपल्या शाळेत अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा अ, निमित्त भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडल बारामती आयोजित कार्यक्रम सादर करण्यात आला आणि त्या निमित्तानं त्यांनी आपल्या मुलांना चांगली छानशी ट्रॉफी, बक्षीस, प्रमाणपत्र वाटप केले. त्याबद्दल अ, त्या त्यांच्या सर्व संयोजकांचे मी वडगाव निंबाळकर नंबर एक व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंद यांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे सरपंच सुनीलदादा ढोले हे आले, तसेच पत्रकार, तसेच बाकीचे पालकवर्ग, इतर मान्यवर व आपल्या शाळेतील सर्व शिक्षक यांचे मी आभार व्यक्त करते.
छान प्रकारे हे कार्य मला तर आठवते की माझ्या आयुष्यामध्ये मला प्रमाणपत्र डायरेक्ट डी एड नंतरच भेटली होती. तुमचं नशीब चांगलं आहे की भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळ बारामती तालुका यांच्या वतीने आयोजित तुम्हाला पहिलीमध्ये, दुसरी, तिसरी, चौथीचं प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि त्यात परत रोख बक्षीस. दोन हजार साली दहावीला मला शंभर रुपये भेटलं होतं, इतक्या आनंदाने उड्या मारल्या होत्या त्यावेळेस. तुम्हाला रोख बक्षीस, प्रमाणपत्र, ट्रॉफी एवढं सगळं दिलंय, त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या शाळेच्या वतीने बारामती तालुका भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळ त्यांचे कार्यकर्ते आदरणीय सुनील दादा ढोले, आदरणीय संजयजी साळवे, त्याचबरोबर इतर मान्यवरांचा हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद. पुढील सूचना आल्यानंतर विद्यार्थ्यांनी हलायचे. ओके.